शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, आज नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला पाहूया पहिली अपडेट. विशेष सहाय्याच्या योजनाच्या अनुदान डीबीटी प्रणालीद्वारे मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पुढील शंभर दिवसांमध्ये सामाजिक न्याय विभागाने करावयाच्या कामाचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिलासा. निराधारांना लाभ मिळणारा होणारा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याचे निर्देश दिले आहे. विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळण्यासाठी योजनांच्या सध्याच्या अटी व शर्ती सुधारणा करण्याच्या सूचना. शासकीय वसतिगृह इमारतीचे जिथे आवश्यक असेल तिथे तात्काळ दुरुस्ती करून घेण्यात यावी. वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना सर्व सोयीसुविधा वेळेवर मिळतील याची खात्री करण्याच्या सूचना. वसतिगृहाची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करून जात पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन करण्याचे निर्देश. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी पोर्टल लवकरात लवकर सुरू करा. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महामंडळाची एस ओ पी तयार करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहे. साखर गळीत हंगामातील अचूकतेसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I तंत्रज्ञानाचा वापर करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सहकार विभागाने पुढील शंभर दिवसात करावयाच्या कामाचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा. साखर गळीत हंगामात ऊस क्षेत्र, ऊस उत्पादन आणि ऊस उत्पादकता याचा अचूक अंदाज येण्यासाठी A I remote sensing R S व जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टमचा म्हणजे जी आय एसचा वापर करा. राज्यात ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असल्याने ए आय वापरात आल्याने शेतकऱ्याबरोबरच साखर कारखान्यासाठीही लाभदायक. ए आयच्या वापरामुळे गाळपासाठी उपलब्ध ऊसाचे योग्य नियोजन करणे सोपे. जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजनेअंतर्गत वर्ल्ड्स लार्जेस्ट गोडाऊन स्कीम राज्यात शंभर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांमध्ये जागेनुसार तीनशे मे टन ते एक हजार मे टनाची गोडाऊन बांधली जाणार. या योजनातून गडचिरोली, नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यातही गोडाऊन उभारण्याच्या सूचना. सहकारी गृह निर्माण संस्थांचे शंभर टक्के डिजिटायझेशन करण्यावर भर. आता ए आयचा वापर करून रस्ता सुरक्षा वाढविण्यावर भर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. परिवहन क्षेत्राला राज्याला सुरक्षित, सुंदर आणि शाश्वत ठेवण्यासाठी पुढील तीन वर्षात नवीन ई व्ही पॉलिसी घोषित करण्यात येणार आहे. रस्ते अपघाताचे प्रमाण करण्यासाठी ए आयचा वापर करण्यावर भर. घाटात मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्याने याबाबत इंजिनिअरिंग सोल्युशनचे निर्देश. राज्यात परिवहन सेवेला अधिक गती देण्यासाठी राज्यात बाईक टॅक्सी, मॅक्सी कॅब सुरू करण्यावर भर. याशिवाय पंधरा वर्ष जुनी तेरा हजार शासकीय वाहने भंगारात काढण्याचे निर्देश. वडसा गडचिरोली तसेच सोलापूर धाराशिव येथील रेल्वे प्रकल्पाचे काम हाती घेण्याच्या सूचना. राज्य परिवहन सेवेच्या पंधरा वर्ष जुन्या बसेस भंगारात काढून उर्वरित बसेसमध्ये एल एन जी आणि सी एन जी बसवण्यात येणार आहे. बसेसच्या सुरक्षेसाठी एस ओ पी निश्चित करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आवास योजनेतील प्रत्येक घर सोलर पॉवरयुक्त करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत किमान तेरा लाख घरकुलांना मंजुरी देण्यात येणार आहे. याकरता घरकुल लाभार्थ्यांना पहिला चारशे पन्नास कोटी रुपयाचा हप्ता वितरित करण्याचे निर्देश. ग्रामीण गृहनिर्माण योजनाच्या प्रभावी, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी आणि लोकसहभागासाठी महाआवास अभियान प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना. आवास योजनेतील प्रत्येक घर हे सौर ऊर्जेवर संचलित करण्याच्या सूचना. राज्यातील ग्रामीण रस्ते सिमेंटचेच करण्यात येणार. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना तसेच पाणंद रस्ते यातील निकष नव्याने ठरवण्याच्या सूचना. कोकणातील साकव तसेच पाणंद रस्त्याची कामे तात्काळ हाती घेण्यात यावी. गावखेड्यातील प्रत्येक तांड्याकरता रक्कम देण्यात आली असून यातील किती कामे याबाबत लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना. ग्रामीण गृहनिर्माण, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, रस्ते व पूल दुरुस्ती परीक्षण कार्यक्रम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना याबरोबर ग्रामविकासाच्या विविध योजना शंभर दिवसामध्ये प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.